हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज तुम्हाला माहीतच असेल सर्वांना आज कोणता कार्यक्रम आहे ते. तर आज आहे आगरी समाजातील स्नेह संमेलन. तर आपण त्या संमेलनासाठी भेटलेलो आहोत आणि आपण जमलेलो आहोत कुशाला हॉटेलजवळ. तर चला बघूया आतमध्ये कार्यक्रम कसा आहे ते आणि कोण कोण मंडळी आलेली आहेत ते.
तुम्ही पण या, आम्ही पण जातो.
मस्त अशी एंट्री केलेली आहे इकडे.
अरे पडलो ना आता.
चला गणपतीला नमन करून आपण जाऊया कार्यक्रम.
म्हणून प्रमोदजी रतन पाटील यांनाच विशेष उपस्थिती म्हणून किंवा विशेष सत्कार मूर्ती म्हणून आमंत्रित का केलं गेलं आणि या तीनच संघटनांनी का गेलं केलं गेलं याचेही अनेक प्रश्न असतील. परंतु या तिन्ही संघटनांना सन्माननीय आमदार राजू पाटील साहेबांची कशा प्रकारे मदत होत असते आणि ती मदत बऱ्याच वेळेस बहुतांश अंशी फक्त हवेत नसते, तर प्रत्यक्षात एका सेकंदाचाही विलंब न लावता अशा मदत दिलखुलास पद्धतीने केल्या जातात. राहावं.
संमेलन विषय असा आहे की समाजाची बांधिलकी, समाजाचं अस्तित्व आणि त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर जडत्व परिवर्तनाचं.
महाराष्ट्राचे लाडके आमदार सन्माननीय राजूदादा पाटील यांचं येथे सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचा सन्मान करावा अशी सर्वांना विनंती करण्यात येत आहे. जे सतत भूमिपुत्रांच्या पाठीशी भूमिपुत्रांचे प्रश्न विधानसभेत, विधान भवनामध्ये सातत्याने मांडत असतात, असे सर्वांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करणारे आपले जवळचे एक साहेबांनी सांगितलं की एक देव माणूस म्हणून जे समाजामध्ये मिरवत आहे, एकच वादा राजूदादा पाटील यांचा येथे सन्मान संपन्न होत. निवडणुकीत व्यत्यय यायला नको या अनुषंगाने या सन्मानानंतर
त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. बायको पण आली, ती स्टेजवर बसली. तुम्हाला काय प्रोटोकॉल कळतो की नाही? एवढे सगळे समोर बसले, जरा बसवायला पाहिजे होतं, पण मी माफी मागतो तुमची, कारण समोर पण काही लोक बसलेले आहेत. तुमचा यायला काहीतरी मागे पुढे झाला असेल म्हणून तुमची सीट दाबली त्यांनी, त्यामुळे त्यांनाही माफ करा, मोठे आहेत म्हणून. आपलेच आहेत सगळे. हे मी नेहमी बोलत असतो, वारंवार बोलत असतो. ही काय माझी पहिली निवडणूक नाही आहे. आमच्या घरात ही माझे दादा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसला मी, दोन हजार चोवीसला मी, असे चार विधानसभा, दोन हजार चौदाला मी एक लोकसभा आणि दोन हजार सातला दादांची झेडपी आणि दोन हजार दहाला माझी पोटनिवडणूक झेडपीची, एवढ्या सगळ्या निवडणुका आपण लढलेलो आहोत. दोन हजार दहाला तर मला मी जे उपकार बोललो समाजाचे त्या संदर्भात बोलतो की मला बिनविरोध रतन शेठ बसलेत आमच्या इथे, बिनविरोध झेडपी निवडणूक पोटनिवडणूक मला निवडून दिला होता. असं कुठे होत नाही. जिल्हा परिषद खूप मोठी असते. हा जवळजवळ चौदा गावांनी हा आपला दावडीपर्यंत पिसवलीपर्यंतचा भाग होता. एवढं साधं नसतं ते. आणि माझ्या समाजाने तेव्हापासून आमच्यावर प्रेम केलेलं आहे, आमच्या पाटील कुटुंबियांना भरभरून दिलेलं आहे. त्यामुळे समाजाप्रती त्यांचे उपकार मानायचे, त्यांचे आभार मानायचे, किती मानायचे याला काही अंत नाही आहे. परंतु आजची मी जे बोलणार आहे ती ह्या सर्व गोष्टींपेक्षा वेगळी परिस्थिती त्याच्यावर बोलणार आहे. दोन हजार एकोणीसला मी निवडून आलो. राजू आमचं हॉस्पिटल ताब्यात घेत आहे, त्यांना अधिकार होते, पॅन्डेमिक होता म्हणून, की पूर्ण हॉस्पिटल आमची वाट लागून जाईल, कसं व्यवसाय होणार. तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही अख्ख्या एक दोन असे मोठे हॉस्पिटल आहेत ते डेडिकेटेड कोविडसाठी घ्या. तेव्हा कोविड सेंटर ही संकल्पना नव्हती आली, सुरुवातीचाच काळ होता. तर ते बोलले असं देतील, त्याचं पालन करत होतं. मलाही वाटलं की माझ्या बाबांचं नाव द्यायला किंवा त्यांच्या नावाने एखादं स्मारक बनवण्यापेक्षा, पुतळे बांधण्यापेक्षा एक चांगले आहे, इथे लोकांची कामं होतील, इथे लोक त्याचा उपभोग घेतील, लग्न सोहळे होतील, वारकरी संप्रदायाचे इथे कार्यक्रम होत जातील. तो बिल्डर माझ्याकडे आला, त्यानंतर ओक्साबोक्सी रडला. तुमच्या सगळ्यांच्या बऱ्याच लोकांचे संबंध एखादी विचारून बघा. मी बोललो ठीक आहे. त्याचे साडेसातशे एकर ते थांबवलेलं. मी बोललो जागा बघतोय. आता मी जागा बघितली, त्याचं काम पण चालू आहे, पण काही सांगणार नाही. मी डायरेक्ट माझं बारा फेब्रुवारी बाबांचा वाढदिवस असतो, बारा फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीसला तुम्हा लोकांचेच असते त्याचं लोकार्पण होतं करणार, एवढं नक्की.
पाच होते की मी स्वतःची वाहवा नाही करत आहे. पाच वर्षात यांच्या हातातला बाटी आमदार निवडून आला, संपला विषय. पाच वर्षात इथे प्रोजेक्ट येत आहेत, पाच वर्षात आपली जी परिस्थिती होणार आहे कल्याण ग्रामीण.
दिबांचा. पण आता कोण ह कोण ह? एकच वादा. म्हणजे मी त्याच्या प्रचाराला नाही आलो, ती गरज नाही, मला वाटत नाही ती गरज ह, पण.
रात्री दोन वाजता तीन वाजता गोरक्षण लोक कुठेही जाऊन आणि नमस्कार. मी एक सर्वसामान्य कलाकार म्हणून तुम्हाला एवढंच सांगेल की आम्ही आतापर्यंत खूप स्त्रियांवरती अत्याचार होताना बघितलेले आहेत. खूप साऱ्या गोष्टी या काळामध्ये घडलेल्या आहेत आणि त्या घडायला नको होत्या. आणि या का ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांना पाठपुरावा करण्यासाठी भरपूर नेते इथे रस्त्यावर उतरले. आम्ही नाही म्हणत की नाही उतरले म्हणून. सर्वांनी आम्हाला आश्वासनही दिलं की आम्ही हे करू ते करू, पण एकमेव राजूदादा पाटील हे सतत आमच्यासोबत उभे राहिले, अन्यायाविरोधात लढत राहिले, आम्हाला सर्वांना सन्मानित केलं आणि आमच्या खांद्याला खांदा लावून दादा आमच्या सोबत राहिले, आमच्या पाठीशी राहिले आणि हे बाकी कोणीही करू नाही शकत. म्हणून आम्हाला कल्याण ग्रामीणमध्ये आताही राजूदादाच हवेत आणि याच्या पुढेही राजूदादाच हवेत. नमस्कार. दादा आमचा राजू दादा, रेल्वे इंजिन, आपली निशाणी railway engine. Vote for Raju Dada, vote for Raju Dada.
Shravani दिदी कुठे? ए वेदू, श्रावणी दिदी कुठे?
काय बघ, काय शिकवते, ब्लॉगिंग शिकवायचं काम चालू आहे.
सो हाय गाईज, तर मी तुम्हाला सर्वांची लाडकी धवलारी बाय. ही सगळी फुगायला बसल्यात आणि मला तसं काही हे नाही, मला उपवास आहे. ही बघा
चाची चाची, इतना झूठ, इतना झूठ. आता जेवून उठले.
आहे, पापड आहे, पुरी आहे आणि भाकर. मला सगळं खायला असं थोडं थोडं आवडतं म्हणून मी घेतलेलं आणि आता मी खाते.
थोडं थोडं आहे का तो?
मला वाटलं हिंदी माझीच खराब आहे, हिची पण खराब आहे.
नहीं, वो बोल रहा है वैसा, उसका है नहीं वैसा.
एज्युकेशन है.
वो बोल रहा है वैसा.
ऐसा बोलताय.
अरे, आम्ही ना ते आगरी आगरी लोक आहो ना, तो उसमें से ऐसा थोड़ा थोड़ा गुलाबी हिंदी तुम कैसा करो, आप हमको ऐकने को अच्छा लगना चाहिए.
हाँ.
अगर सुंदर लगा तो तुझे ठेंगा ठेंगा, वरना तुझे
बारा ज्योतिर्लिंगचे व्हिडिओ चालू करणार.
ये देखो, सुंदर लगा, समझ समझेगा समझेगा नहीं, सुंदर लगा, समझेगा तो नहीं.
बारा ज्योतिर्लिंग चालत करणार.